यंदा गणेशोत्सवानिमित्त मध्य रेल्वेने दोनशे दोन गणपती विशेष रेल्वे गाड्यांची घोषणा केली आहे. आता यामध्ये आणखीन वीस गणपती विशेष रेल्वे गाड्यांची भर पडली आहे. त्यामुळे एकूण दोनशे बावीस विशेष रेल्वे गाड्या प्रवाशांसाठी उपलब्ध असतील. विशेष वीस रेल्वे गाड्यांचं आरक्षण हे सात ऑगस्टपासून सुरू होणार आहे. या निमित्ताने आपण या विशेष गाड्यांचं वेळापत्रक जाणून घेऊयात. लोकमान्य टिळक टर्मिनस ते रत्नागिरी विशेष रेल्वे गाड्यांच्या आठ फेऱ्या आठवड्यातून दोनदा धावतील. गाडी क्रमांक शून्य एक शून्य तीन एक एल टी टी येथून सहा सप्टेंबर, सात, तेरा आणि चौदा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांनी रत्नागिरी येथे पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य एक शून्य तीन एक विशेष गाडी रत्नागिरी येथून सात, आठ, चौदा आणि पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुटेल आणि टिळक टर्मिनस येथे त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचेल. पनवेल रत्नागिरी साप्ताहिक विशेष गाडीच्या चार फेऱ्या धावतील. गाडी क्रमांक शून्य एक चार चार तीन पनवेल येथून आठ आणि पंधरा सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून चाळीस मिनिटांनी सुटेल आणि रत्नागिरी येथे त्याच दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य एक चार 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 रत्नागिरी येथून सात आणि चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल आणि पनवेल येथे दुसऱ्या दिवशी रात्री एक वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल. त्यानंतर पनवेल ते रत्नागिरी या विशेष रेल्वे गाडीच्या दोन फेऱ्या आठवड्यातून धावतील. गाडी क्रमांक शून्य एक चार चार एक पनवेल येथून अकरा सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून चाळीस मिनिटांनी सुटेल आणि रत्नागिरी येथे त्याच दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. गाडी क्रमांक शून्य एक चार चार दोन दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी रत्नागिरी येथून सुटेल आणि पनवेल येथे दुसऱ्या दिवशी रात्री एक वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल. तसंच पुणे रत्नागिरी साप्ताहिक विशेष रेल्वे गाडीच्या सहा फेऱ्या धावतील. या सर्व गणपती विशेष रेल्वे गाड्यांचे तिकीट आरक्षण हे सात ऑगस्ट रोजी सर्व कम्प्युटराइज आरक्षण केंद्रावर आणि I R C T सीच्या संकेतस्थळावर विशेष शुल्कावर सुरू होईल, असं मध्य रेल्वेकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्हालाही जर या विशेष रेल्वे गाडीचं तिकीट बुकिंग करायचं असेल तर संबंधित संकेतस्थळावर जाऊन तुम्ही त्याबद्दलची अधिकची माहिती जाणून घेऊ शकता.